नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो बघा, कालच अ, राजमाता जिजाऊ जयंती उत्सव हा कार्यक्रम क्रांती चौक या स्थळी पार पडलेला आहे. तरी पण तुम्ही बघू शकता क्रांती चौक स्मारकावर तुम्हाला वाटतं का इथले कर्मचारी इथली साफ स्वच्छता नीट करत आहेत म्हणून? तुम्ही बघा किती मोठी धूळ साचलेली आहे बघा, हे बघा, म्हणजे काय चाललंय काय, म्हणजे महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी जे आहेत हे बघा, म्हणजे कर्मचारी हे जे आहेत तिथले ते कशाची पगार घेतात मला तेच कळत नाही. बघा इतिहास जो आहे महाराजांचा जो इतिहास आहे हा बघा कसा धूळ खातोय. म्हणजे दिवसभरामध्ये जे कर्मचारी आहेत इथं नेमलेले तर ते एकदा तरी ते कपडा मारतात का म्हणा किंवा व्यवस्थित साफसफाई करतात का, तुम्हीच बघू शकता. आता ही जी माझ्या पाठीमागची जी खुर्ची आहे या खुर्चीवर आणखी या टेबलावर मला आजपर्यंत कधीच कुठला कर्मचारी कधीच कुठला अधिकारी दिसलेला नाहीये. महाराष्ट्रामधलाच नाही, आपल्या मराठवाड्यामधला हा सगळ्यात मोठं स्मारक आहे महाराजांचं. सगळ्यात मोठं स्मारक असून सुद्धा जर कधी स्मारकाची अशी हाल जर कधी म्हटलं तर हे योग्य आहे का? तर याला जबाबदार कोण आहे? महानगरपालिका आहे का महानगरपालिकेचे अधिकारी आहेत का कर्मचारी आहेत का हे फक्त बसून खाणारे आहेत आणि पगार घेणारे लोक आहेत? म्हणजे महानगरपालिकेने तात्काळ अशा गोष्टीवरती कारवाई करावं व असे जे काही कर्मचारी असतील त्यांना चांगली अद्दल घडवावं, जेणेकरून आपण आपले जे कामं आहेत ते योग्य रीतीने पार पाडले पाहिजे. परत बघा ना तुम्ही भावांनो, हा बघा ना, बघा धूळ बघा तुम्ही, हे बघा धूळ बघा, हे बघा ही धूळ बघा, हे बघा ना, हे बघा इथं हे काय बघा कबुतरांनी सगळी घाण केलेली आहे. म्हणजे तुम्ही रोज एकदा येऊन झाडू तरी मारत जा ना, कारण इथं महाराजांचा इतिहास आहे. इतिहास महाराजांचा असल्यावर तुम्ही अशी इथं देखरेख करता का? पाठीमागं एवढी मोठी एवढी छान महाराजांची मूर्ती आहे, हे स्मारक उभारून मग काय म्हणजे काय म्हणजे महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत तुम्हाला फक्त बसून पगार घ्यायची का? तुम्ही तुमचे कामं नीट पाडा, आणखी महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो इतिहास जपा. आम्ही तुमच्याकडून एवढीच अपेक्षा ठेवतो.